केव्हा कर्जमाफी होईल हे कधीच सांगायचं नाही आणि आपणच दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाला नाही आम्ही असंच म्हटलेलंच नव्हतं असं म्हणायचं. पण सुदैवाने हे जे संकल्पपत्र आहे ते भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत वेबसाईटवरती अधिकृतपणे मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीनही भाषेमध्ये अपलोड करण्यात आलेलं आहे. आणि त्याबरोबरच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी विशेषतः श्री देवेंद्र फडणवीस यांची जी भाषणं आहेत ती तर पब्लिक डोमेनमध्ये आहेत. असं असूनही असं का म्हटलं जात आहे, तर या साध्या प्रश्नाचं पण थोडंसं कठीण राजकीय गणित असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे महाविकास आघाडीला यश मिळालं आणि भाजपा आणि महायुतीची दानादान उडाली, त्याच्यानंतर समाजातल्या प्रत्येक घटकाला त्याचं समाधान होईल अशा पद्धतीची आश्वासनं दिली गेली. आपल्याकडे आर्थिक ताकद आहे की नाही, जे आता प्रकाश आंबेडकर म्हणतायत, तेव्हा तो आर्थिक सुज्ञपणा नव्हताच आणि त्यातनंच तर शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफीची घोषणा झाली. कारण महाविकास आघाडीने या महायुतीने केलेल्या काही उत्तराला, काही योजनांना प्रतिउत्तर म्हणून काही योजनांची घोषणा केली होती. तर हा मतदार आपल्यापासून दुरावू नये म्हणून मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली, जी क्रमांक दोन वरती आहे. असं असूनही हे यासाठी सांगितलं जात आहे की आता मतदान झालेलं आहे, सरकार सत्तेवरती आलेलं आहे, पुढं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे ज्याच्यामध्ये हा मुद्दा फार महत्वाचा असणार नाही. आणि ह्याच गोष्टीची जाणीव ठेवून अतुल सावे हे चक्क थेटपणे, ज्याला आपण खोटं बोलणं आपण म्हणतो तसं खोटं बोलले की जे स्वतःच्याच पक्षाच्या संकल्पपत्रामध्ये आहे ते मात्र आपल्याला माहिती नाही आणि पक्षाने असं म्हटलंच नाही असं ते म्हणाले.
निश्चितच राहुल, त्यामुळे भाजप नेत्याच्या या विधानांमुळे शेतकऱ्यां मात्र शेतकऱ्यांमध्ये मात्र कर्जमाफीच्या मुद्द्यावरून गोंधळाची स्थिती निर्माण होऊ शकते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.